चला तर आज आपण उन्हाळ कामातील दुसरा पदार्थ बघूया, ते म्हणजे शाबू आणि बटाट्याच्या चकल्या. अगदी सोप्या हो, खुसखुशीत खायला आणि त्याही अगदी झटपट, कोणतंही टेन्शन नाही, बिघडणार नाही, फक्त ही पद्धत आणि ह्या ट्रिक वापरल्यामुळे. तर आता बघू शकता तुम्ही किती छान अशी फुललेले, एकदम खुसखुशीत होते. प्रमाण तुम्हाला मी इथं सांगते आता. तर इथे एक किलो बटाटा बरोबर मी शिजवून घेतलेला आहे आणि अर्धा किलो शाबू सकाळी भिजवून घेतलेला आहे. प्रमाण तुमच्या लक्षात आलं असेल, एक किलो बटाट्याला अर्धा किलो शाबू, बस ह्या दोनच गोष्टी खुसखुशीत चकलीसाठी आपल्याला पाहिजे आहेत. बटाटे शिजवून घेतले, थंड करून ते सोलून घेऊन या पद्धतीने खिसणीवरती खिसून घ्यायचे आहेत. हाताने मॅश करून बटाटे घ्यायचे नाहीत, कारण किती जरी तुम्ही हाताने प्रेस केले तरी त्याच्यात जे काही बटाटे कण राहणार किंवा तुकडे राहणार, त्याच्यामुळे हे अशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यात असं चिंगमसारखं चिकटपणा किंवा असं एक लेंथ येते, तर तशी येण्यासाठी बटाटा हा शिजवून खिसायचाच आहे. ही तर पहिली टीप आहे ह्या चकलीतली, तरच तुमची चकली खुसखुशीत होणार आहे. तर बघा या पद्धतीने खिसणीवरती असं मी खिसून घेतलं आणि आता हाताने एक जीव करून घ्यायचं आहे. जर एखादी आपल्याला याच्यात गाठ घावली तर ती हाताने चुरून अशी मऊ करून आहे. जेव्हा ही प्रोसेस तुम्ही बटाट्याची करताना तेव्हा त्याच्यात चिकटपणा येतो, चकली तुटत नाही आणि ती फुगते छान. तर आता अर्धा किलो शाबूला मी ते दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता आपल्या घरातला कोणताही साधारण ग्लास असेल त्याने, तर दीड ग्लास पाणी ठेवल्यानंतर आता ते उकळलं, त्याच्यात अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. एकदम मीठ आत्ता सगळं टाकायचं नाही आहे, चवीपुरतं थोडंसं मीठ त्या पाण्यात टाकायचं. जो काही भिजवलेला साबुदाणा होता, यासाठी साबुदाणा तुम्ही सकाळी लवकर भिजवला तरी चालेल किंवा रात्री भिजत घातला तरी चालेल. व्यवस्थित भिज म्हणजे जास्त मोकळा नसला तरी चालेल, चिकट साबुदाणा भिजला तरीसुद्धा या रेसिपीसाठी चालू शकेल. तर इकडे जो साबुदाणा असा भिजवून घेतलेला तो सगळा पाण्यात टाकला आणि आपल्याला फक्त याला ट्रान्सपरंट होण्या इतकं शिजवायचं आहे. तर ही ही प्रोसेस व्हायला फक्त सात ते आठ मिनिट लागतात. साबुदाणा ट्रान्सपरंट व्हायला आठ मिनिटं ठीक आहेत. तर आता एक सात ते आठ मिनिटांनी पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. शक्यतो करून आधेमध्ये वर खाली साबुदाणा केल्यानंतर एकसारखा शिजतो, म्हणून तो हलवत राहायचा, अजिबात तसा ठेवायचा नाही. तर इकडे बघा मी बऱ्याच वेळा आधेमध्ये हलवला आणि बरोबर एक सात ते आठ मिनिटांनी शाबू तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय की ट्रान्सपरंट झालाय, म्हणजे चकचकीतपणा त्याच्यात आलेला आहे. ही प्रोसेस झाली की बस याच्यात आता आपल्याला लाल मिरची पावडर टाकून घ्यायची. जर तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरचीचे वाटण टाकले तरी चालेल, पण शक्यतो त्याचा ठसका लागतो, त्याच्यामुळे लाल मिरची पावडर लहान मुलांसहित सगळेच खाऊ शकतात. तर इकडे आता गॅस पहिल्यांदा मी बंद करून टाकला. जो काही बटाटा आहे तर तो बटाटा बघा एकदम अगदी एकजीव झाल्यामुळे ना असा गोळा झालेला आहे. तर आता गॅसवरून पातेलं मी खाली घेतलेलं आहे आणि इथे आपण आधी थोडंच मीठ टाकलेलं आणि आता पुन्हा एकदा एक चमचा मीठ टाकायचं. तर पोह्याचा चमचा तुम्ही बघितलं, पहिले मी अर्धा चमचा टाकलेला आणि आता एक चमचा, बस दीड चमचा मीठ ह्याला अगदी पोहे जे ज्याने आपण खातो ना तो चमचा दीड चमचा मीठ जास्त होतं, कारण कोणतंही उन्हाळकाम असं जरी आपण खाऊन बघितलं तर ते खारट लागत नाही, पण वाळल्यानंतर मात्र अतिशय खारट ती गोष्ट लागते. म्हणून मग मिठाचं प्रमाण हे नेहमी उन्हाळ कामाला कमीच ठेवायचं. तर आता बघा हे आपल्याला फक्त आता इथे थोडीशी ताकद लावून हे सगळं एकजीव करायचं. इतकं एकजीव करायचं की त्यात जो बटाटा आहे ना असं दिसलाच नाही पाहिजे, ह्या इथंपर्यंत आपल्याला एक करायचं. तर मी आता उलटणीनं आणि माझ्याकडे हे एक असं आहे स्टूल ज्याने लाकडाचं, त्याने मी आधी सगळं प्रेस करून घेतलं आणि पुन्हा एकदा ही प्रोसेस केली. आता तुम्हाला व्हिडिओत दिसतंय की ही प्रोसेस केल्यानंतर असं चिकट किंवा असं एक लांबतं ना त्या पद्धतीनं बघा झालेलं आहे. या पद्धतीने तुमचं मिश्रण झालं की समजायचं व्यवस्थित खुसखुशीत अशी होणारच. तर आता उन्हामध्येच घालायच्या आहेत ह्या, डायरेक्ट उन्हात घालायच्या. आणि कागद नेहमी उन्हाळ कामाला घेताना कॅरी बॅग वगैरे किंवा प्लास्टिक पातळ घ्यायचं नाही. प्लॅस्टिकवर घालणार आहात तर प्लास्टिक तुम्ही जाड कागद घ्या. आपल्याकडे कुठ कोणत्याही वस्तूचे तसे जाड कागद येतात ते वापरा. साचा घ्यायचा, साच्याला आतून तेल लावायचं, कारण हे सगळं चिकट आहे म्हणून साचा जास्त खराब होऊ नये. आणि जी चकलीची आपल्या चकती असते त्यानेच तुम्ही ह्या चकल्या घालून घ्यायच्या आहेत. उन्हाळ्या जवळजवळ तीन दिवस ह्याला चांगलं कडक ऊन द्यायचं आहे, कारण ह्याच्यात बटाटा आहे. मग नंतर जर तुम्ही उन्हाळकाम व्यवस्थित वाळवलं नाही तर ते तेलात टाकल्यानंतर चरचर उडण्याची शक्यता असतं, कारण त्याचं तेच असतं की आपण उन्हाळकाम व्यवस्थित वाव वाळवत नाही. वाळवल्यानंतर तेलात चकली तळली तर ती उडत नाही. तर आता ह्या पद्धतीने बघा व्यवस्थित अशा गोल गोल चकल्या घालून घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा जेव्हा आपण घालतो तेव्हा तर जरा हे होतं, पण नंतर हळूहळू येतं. आणि शक्यतो करून गरमच घालायचं. गरम असलं कोणतीही गोष्ट गरम आपण केली ना तर त्यात एक मऊपणा असतो, जो की थंड केलं की सगळं निघून जातो आणि मग आपल्याला त्रास होतो. आणि बटाट्याचं आणि शाबूचं प्रमाण इतकं व्यवस्थित आहे हे की ह्या चकल्या मऊच होणार, ते गार झालं तरी व्यवस्थित पडणार. तर ह्या सगळ्या चकल्या या पद्धतीने आता आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि तीन दिवस कडकडीत उन्हात वाळवायचे आहेत. तर एक किलो बटाटा अर्धा किलो शाबू याच्यामध्ये बघा एवढं मोठं एक कागद भरून एवढ्या सगळ्या अशा चकल्या झालेल्या आहेत. भरपूर जास्त होतात ह्याच्या चकल्या, अशा पद्धतीने झालेल्या आहेत. आणि कडकडीत उन्हात हे आता मी वाळवून घेणार आणि वाळल्यानंतर आता बघू शकताय अगदी गोल दिसतायत, त्याचा कलरही खूप छान आलेला आहे, लाल बुंद अशा दिसतायत आणि तेलात तळल्यानंतर सुद्धा खुसखुशीत झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने एक किलोच्या एवढ्या होतात. आणि शाबू व्यवस्थित भिजवला की हा असा दिसतो. असा शाबू तळल्यानंतर दाताखाली आला की तो खाताना सुद्धा अगदी क्रंची छान लागतो. तर आता ज्या काही चकल्या आहेत त्या तुम्हाला मी तळून दाखवते. तर बघू शकता इकडे लग छान वाळवली, सुकवली पूर्ण त्याचं मॉश म्हणजे व्यवस्थित वाळवली की या पद्धतीने बघा लगेच फुगते. प्रमाण बरोबर एकदम तुम्हाला मी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे चकली अशी फुगलेली आहे, अजिबात वातड कडक झालेली नाही. चला तर आवडल्यास रेसिपी नक्की.